आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विकसक अजमेरा बोरा आणि एस आर ए कडून विश्रांतवाडीमधील नागरिकांची पुन्हा फसवणूक. विकसक अजमेरा बोरा आणि एस आर ए कडून सर्वे नंबर एकशे बारा विश्रांतवाडी या योजनेसंदर्भात शब्बीर शेख यांनी दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस रोजी माहिती अंतर्गत पात्रतेसाठी विकासकाकडून सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतचे अपील दाखल करण्यात आलेल्यांची माहिती मागण्यात आली होती. एस आर एकडचे पत्र दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी मला मिळालेले पत्रामध्ये असे सांगण्यात आले आहे की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत एकही अपील दाखल करण्याचे आढळून आले नाही, अशा प्रकारे उत्तर देण्यात आले आहे. सदर योजनेतील विकासकाच्या लोकांकडून वस्तीतील झोपडपट्टी धारकांना झोपडी ताब्यात घेण्याकरिता त्यांच्याकडून जे अपील दाखल करून झोपडीधारकांना पात्रता करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, त्याच अनुषंगाने मी शब्बीर शेख एस आर एला माहिती अधिकारमध्ये माहिती मागण्यात आली असल्याकारणाने त्यांच्याकडून पत्राद्वारे एस आर एमध्ये कोणतेही अपील दाखल असल्याचे आढळून येत नाही असे पत्राद्वारे कळविण्यात आलेले आहे. तरी माझी झोपडीधारकांना विनंती आहे की विकसक किंवा एस आर ए या दोघांपैकी कोणाकडून तरी झोपडीधारकांची फसवणूक करण्यात येत आहे. याच पत्राद्वारे मिळालेल्या माहितीनुसार वस्तीतील नागरिकांना सूचना देण्यात येते की एस आर एच्या नियमानुसार जोपर्यंत आपली पात्रता निश्चित करण्यात येत नाही तोचपर्यंत विकसकाला आपली झोपडी निष्कासित करण्याकरिता देण्यात येऊ नये, अन्यथा भविष्यात आपले खूप मोठे नुकसान होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. मला त्यांच्याकडून मिळालेल्या पत्राची वस्तीतील नागरिकांनी समक्ष भेटून त्या पत्राची खात्री करून घेण्यात यावी व विकासकाकडून जे काही वस्तीतील नागरिकांची फसवणूक होत आहे त्या संदर्भात मी आपणास माहिती देत आहे व विकासकाच्या खोट्या आमिषाला बळी पडून येणाऱ्या भविष्यकाळात स्वतःच्या घरापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. वस्तीतील नागरिकांनी सतर्क राहावे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.